S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
सांगली जिल्ह्यात पावसाचा कहर जोमात तर बांधकाम विभाग कोमात, अशी काहीशी परिस्थिती सांगली जिल्ह्यात झाली असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सांगली जिल्ह्यातील हिंगणगाव येथील दिघंची हेरवाड राजमार्गावर अग्रणी नदीवरील पुलाचा काही भाग पुराच्या पाण्याने वाहून गेल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. तर हिंगणगावसह महाराष्ट्र कर्नाटक जोडणाऱ्या राजमार्गावरील अनेक गावांचा कवठेमहांकाळ तालुक्याशी संपर्क तुटण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. असे एक ना अनेक ओढापात्रावरील पूल, अग्रणी नदीवरील पूल असोत, बहुतांशी सर्वच ठिकाणी परिस्थिती गंभीर स्वरूपाची होते. लोकप्रतिनिधी मात्र मतांचा जोगवा मागण्यासाठी गावखेड्यात सामान्यांचे उंबरे झिजवतात, मात्र सामान्य माणसाच्या आयुष्याशी निगडीत गंभीर प्रश्नावर ठोस उपाययोजना करताना दिसत नाहीत. हीच खरी सांगली जिल्ह्याची राजकीय शोकांतिका आहे असंच म्हणावं लागेल. हा नेमका काय प्रकार आहे याबाबत आपण थोडंसं सविस्तर पाहूया. संपूर्ण महाराष्ट्रभर परतीच्या पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. या अनेक भागात नद्या नाल्यांना भयानक महापूर आला आहे. मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचं नुकसान झालं आहे, तर अनेकांच्या घरादारात पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. अशीच काहीशी गंभीर परिस्थिती सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात निर्माण झाली आहे. काही वेळा असंही वाटतं की निवडणुकीत मतांच्या बेरजेच्या राजकारणासाठी शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी सामान्य माणसाच्या जीवनाशी जाणीवपूर्वक मांडलेल्या खेळांचाच एक भाग आहे. कारण लोकप्रतिनिधी कालावधीनुसार बदली होतात, मात्र ते मात्र तेच गाव, तीच माणसं आणि त्याच त्यांच्या समस्या. हे गावखेड्याचं समीकरण कधी बदलणार? हे असं अजून किती दिवस चालणार? अशी किती लोकांना आपला जीव गमवावा लागणार? हा प्रश्न मात्र सर्व परिस्थितीवर खदखद हसताना दिसत आहे. त्या खदखद हसण्यात अनेकांच्या वास्तव मागण्यांच्या किंचाळ्या दडपल्या जात आहेत त्या कायमच्याच. कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेक गावांचा भाग अग्रणी नदीने व्यापला आहे. त्यामुळे तासगाव तालुक्यातून उत्तर बाजूने कवठेमहांकाळ तालुक्यात प्रवेश करणारी ही अग्रणी नदी अनेक वर्षे कोरडवाहू म्हणून ओळखली असणारी अलीकडच्या दोन दशकात मात्र हंगामी का होईना पण दुथडी भयानक भरून वाहताना दिसत आहे. परिणामी अनेक वेळा आसपासच्या लोकांचं जनजीवन विस्कळीत होत आहे. तर वास्तविक उपाययोजनांच्या अपुरेपणामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. याला जबाबदार कोण, कोण स्वीकारणार याची जबाबदारी, हा सामान्य माणसाचा जटिल प्रश्न कायम अनुत्तरित राहिला आहे. परतीच्या पावसामुळे कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव ते कवठेमहांकाळकडे जाणारा रस्ता, अग्रण धुळगाव ते करोलीकडे जाणारा रस्ता, देशिंग येथील कवठेमहांकाळ ते मिरजकडे जाणारा रस्ता, कवठेमहांकाळ ते मिरजकडे जाणारा रस्ता, मळणगाव येथील मळणगाव ते बोरगावकडे जाणारा रस्ता, दुधेभावी येथील दुधेभावी ते चोरुचीकडे जाणारा रस्ता, कुच्ची येथील कुच्ची ते लोकरेवाडीकडे जाणारा रस्ता, आगळगाव येथील आगळगाव ते आरेवाडीकडे जाणारे रस्ता, रायवाडी येथील हरणेश्वर ते यल्लमा मंदिरकडे जाणारा रस्ता, दुधेभावी येथील दुधेभावी ते चोरुचीकडे जाणारा रस्ता, दुधेभावी ते ढालेवाडीकडे जाणारा रस्ता, निमज येथील निमज ते घोरपडीकडे जाणारा रस्ता. परतीच्या संततधार पावसामुळे कवठेमहांकाळ तालुक्याला जोडणारे बारा रस्ते बंद झाले. त्यामुळे जनसामान्य माणसांना अनेक गंभीर समस्यांना सामना करावा लागला. किती दिवस हे असंच चालत राहणार आहे? संबंधित लोकप्रतिनिधी आणि संबंधित प्रशासन कोम्यातून कधी बाहेर येणार, असा सामान्य माणसाचा म्हणजेच लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकाऱ्यांचे मालक असणाऱ्या मतदार राजाचा जळजळीत वास्तव प्रश्न आहे. अग्रणी नदी आणि अनेक गावातील ओढा पात्रावरील पुलावरून पाणी वाहू लागले तर दिघंची हेरवाड राजमार्गावरील हिंगणगावातील अग्रणी नदीवरील पुलावर भयानक महापूर आल्याने कवठेमहांकाळला पाणीपुरवठा योजनेच्या चुकीच्या रस्ता खोदकामामुळे पाण्याचा प्रवाहात पुलाच्या उत्तरेकडील भाग खचून वाहून गेल्याने कवठेमहांकाळ ते हिंगणगाव रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प होणार आहे. सध्याच्या परिस्थितीला पुलावरून प- मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे बंद होती. हिंगणगाव, करोली, म्हैसाळ, कोगनोळी, सलगरे या भागातून कवठेमहांकाळकडे येणाऱ्या वाहनधारकांची यापुढे गैरसोय होणार आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातून हिंगणगाव, करोली, म्हैसाळ, कोगनोळी, सलगरे तसेच कर्नाटक राज्याला जोडणारा दिघंची ते हेरवाड मार्ग आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हिंगणगाव येथील अग्रणी नदीवरील पुलाचे काम व्हावे अशी नागरिकांची वारंवार मागणी होत होती. या पुलाचे सर्वेक्षण करून त्या नवीन पुलाच्या कामाला मंजुरी मिळाली आहे. कामाची वर्क ऑर्डरही झाल्याचे, उद्घाटन झाल्याचे प्रसारमाध्यमामध्ये प्रसिद्ध झाल्याचे नागरिकात चर्चा आहे. मात्र जो कोणी दादा काकाचा संबंधित कंत्राटदार आहे तो मात्र जाणीवपूर्वक काम करण्यास टाळाटाळ करीत आहे असा आरोप सुजाण नागरिक करीत आहे.
पाहण्यासाठी गेली वीस पंचवीस वर्ष झालं जे पूर पाहतात ते गावकरी म्हणतात की एवढ्या मोठ्या प्रमाणावरचा पूर आम्ही पहिल्यांदा पाहतोय. त्याबद्दल या नदीवरून जात असताना या परिसरातील प्रवाशांनी काळजी घेणं गरजेचं आहे. पाण्यात उतरण्याची अजिबात कोणी धाडस करू नये.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.